टेंभुर्णी येथे भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज दुपारी जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीत चक्क पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना एका टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्याने लाखो शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव लाखो रुपयांच्या कर्जात बुडालेला शेतकरी या प्रश्नावर जाब विचारल्याने सर्वांची बोबडी तर वळलीच, पण बैठकीचाही बोजवारा उडाल्याचे राज्यभर चर्चेचा विषय झाला आहे. आज सोलापूर जिल्हा भाजपच्या वतीने महायुतीच्या सर्व पक्षाच्या वतीने आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, शिवाजी सावंत, प्रशांत परिचारक, पश्चिम संघटन मंत्री मकरंद देशपांडे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, तालुका अध्यक्ष मारुती पवार, क्रांती सेनेचे दौलत शितोळे, रासप जिल्हाप्रमुख आबासाहेब मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीची संयुक्त बैठक भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन केदार सावंत यांनी बोलावली होती. या बैठकीला बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी दांडीही मारल्याचे दिसून येत आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील बैठकीत बोलण्यास उठले असता एक शेतकरी उभा राहून तुम्ही काय दिले असा जाब विचारून पालकमंत्र्यांना विनमुख केले. त्याचवेळी त्या शेतकऱ्याला काही कार्यकर्त्यांनी व पोलिसांनी बोलती बंद होण्याकामी प्रयत्न करीत असताना पालकमंत्र्यांनी त्या शेतकऱ्याला हात लावू नका म्हणून वारंवार विनंती केली.
बरोबर.
काय केलंय? शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे बोलू दे बोलू दे.
बोलू द्या, आमची भांडणं नाही ती.
बरोबर
शेत शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली तिथं दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय आज शेतीला काय भाव दिले ते.
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकरी आम्ही स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये उडवले आहे आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लागलेले बावीस लाख रुपये
काका काका तुमचं मत कळलं, बसा खाली बसा, पुढे बसा.
केंद्र सरकारने.
नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना. बरोबर, म्हणूनच मी म्हटलं ना, अहो काका, म्हणूनच मी म्हटलं की पाचशे पैकी.
काही स्थानिक तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याला घेरून दादागिरी करून दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी त्यास न बधता मला जाब विचारण्याचा अधिकार आहे असे त्यांना ठणकावून सांगितले. त्या शेतकऱ्याला पालकमंत्र्यांनी कोणत्या पक्षाचा आहे म्हणून विचारले तर तो शेतकरी म्हणाला, मी कोणत्याही पक्षाचा नाही, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. पुढे शेतकरी म्हणाला की तुम्ही काय दिले? शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, मला तुम्ही पाच लाखाचे कर्ज केले कोणी असा प्रश्न केला तर नरेंद्र मोदींच्या केंद्र सरकारने असे जाहीर उत्तर दिले. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांना बोलता बोलता थांबवण्याचाही प्रयत्न केला व अहो काका अहो काका म्हणून आर्जवेही केली. भाजपचे विद्यमान खासदार व उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळून तीन आठवडे उलटून गेले. भाजप अंतर्गत व दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे पदाधिकारी यांनी राजीनामे देऊन विरोध नोंदविला आहे. तर विजयसिंह मोहिते पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाच्या वतीने तीव्र विरोध करून उमेदवार बदलाची मागणी केली आहे. पण त्याला खोकेधारी पदाधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याने सर्वोत्तरच जाहीर रोषाला उमेदवाराला तोंड द्यावे लागत आहे. तर संकटमोचक गिरीश महाजन, भाजपाई सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आदींनी गेल्या पंधरा दिवसापासून सहा सात बैठकीत डॅमेज कंट्रोलचा केल्याचा प्रयत्नही निष्फळ ठरला आहे. उमेदवारी परत घ्यायची तर देशभर रोषाला सामोरे जावे लागेल व जनतेत अगोदरच चुकीचा संदेश गेला तर चारशे पारचा नाराही विरेल अशी समजावणीही झाली. त्यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या तुतारीवरच निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केल्याने सर्वांची उमेदवारी घोषित होऊनही पाचावर धारण बसली आहे. त्यात भाजपच्या पहिल्याच सर्वपक्षीय जिल्हा पदाधिकारी बैठकीत आज पालकमंत्री व मातब्बर नेते मंडळीसमोरच एका शेतकऱ्याने धाडसाने शेतकऱ्याच्या प्रश्नावर जाहीर जाब विचारून सर्वांचीच बोलती बंद केल्याने शेतकरी विरोधी धोरणही चव्हाट्यावर आले आहे. पहिल्याच भाजप कार्यकर्ते बैठकीत जाहीर फज्जा उडाल्याने सोलापूर जिल्ह्यासह राज्यभर चर्चेचा विषय झाला आहे. यापूर्वीही पालकमंत्री विरोधात शाईफेक वगैरे विरोध नोंदवला गेला आहे. भाजपचे माढा तालुक्यातील स्थानिक सटरफटर कार्यकर्त्यांचीही आजच्या बैठकीत बोबडी वळली असून मोहिते पाटील यांच्या विरोधानंतर अजून काय काय करावं लागणार याची मोठ्या खुमासदार शैलीत उलटसुलट चर्चा केली जात आहे. बैठकीच्या अखेरीस करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे व माजी कृषी सभापती संजय पाटील हे सदरहू शेतकऱ्यांजवळ जाऊन त्यांच्याशी संवाद साधला व शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आपण सर्वांना एजे चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून गेल्या पंधरा दिवसात अकलूजचे धैर्यशील पाटील यांचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारीवरच निवडणूक लढवणार असून ते तेरा एप्रिल रोजी त्यांच्या वाढदिवसादिवशी घोषित करणार असल्याचे सर्वप्रथम सांगितलेले भाकीतही तंतोतंत खरे ठरल्याचे सांगण्यास आमच्या चॅनलला आनंद होतो आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी अरुण कोरे, प्रतिनिधी, कुर्डुवाडी, माढा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.